नमस्कार. मुंबईच्या, ठाण्याच्या, नवी मुंबईच्या, कल्याणच्या, पनवेलच्या, विरारच्या आरटीओना बंपर लॉटरी लागली, बंपर लॉटरी. आता तुम्ही म्हणशील लॉटरीमध्ये कसलं? एम एम आर टीचा एक ठराव होता बेकायदेशीर भाडं मंजुरीचा आणि त्या त्याचाच फायदा ह्या आर टी ओवाल्यांनी फार मोठा उठवलेला आहे. एम एम आर टीच्या ठरावाचं अ, बेकायदेशीर भाडं आहे, भाडं हे न्यायालयात आहे, हे कुणीही विसरू नका. आणि मग गुरु लोक आणखीन आर टी ओवाल्यांनी झोल मोठा चालू झालेला आहे. आता पाच पाच लाख रुपये आर टी ओवाले छापतील, बिंदास छापतील, ह्यात कुठलीही शंका नाही. आता प्रत्येक ठिकाणी तीन तीनशे रुपये लाईनीत घेतात, दररोजच्या पाचशे हजार गाड्या येत आहेत. आणखीन अं, एवढं लक्षात घ्या की हे अं, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. हा ठराव अ, बेकायदेशीर आहे. ह्या ठरावाला कुठली मान्यता नाही. आर टी ओनी कुठलंही काम केलेलं नाही. फक्त आर टी ओवाल्यांना ही लॉटरी लागलेली आहे आणि आर टी ओवाले आता हे काम लवकरात लवकर, अगदी हे पंधरा वीस दिवसात, चाळीस दिवसाच्या आत कसं संपेल हे बघणार. रस्त्याला अजून म्युन्सिपाल्टीच्या रस्त्यावर दोन चार ठिकाणी गुंडे उभा करणार, दोन दोन चार चार ठिकाणी ह्या गाड्या पासिंग करणार आणि माल खाऊन रिकामे होणार. सर्वसाधारणपणे ह्या भाड्याचा ठराव होता, त्याच्यात मीटर कॅलिब्रेशनसाठी तंतोतंत तंतोतंत मीटर कॅलिब्रेशन करण्यासाठी नव्वद दिवसाची मुदत दिलेली आहे. किती दिवसाची? नव्वद दिवसाची. नव्वद दिवसाची मीटर कॅलिब्रेशनची ही पंचेचाळीस दिवसाच मुदत असते, हे मात्र कुणी विसरू नका. मग ही दिली कशी? एक तरी रिक्षावाला बोललाय का की इथं अ, एवढी मुदत अ, कशी काय दिलेली आहे म्हणून? प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांनी मागणी केलेली आहे की किलोमीटरवरतीच भाडं करा. आणि ह्या आर टी ओवाल्यांनी मुदत कशासाठी जास्ती दिलेली होती की ही ऑनलाईन डेटा बनवायचं, पण आर टी ओवाल्यांना त्यात काय पडलेलं नाही. ते पुन्हा डबल बनवतील, अ, डबल बनवतील आणि गोरगरिबांना त्रास देतील. माल आलाय, पैसा आलाय, हे आपणाला बंपर लॉटरी लागली आहे, करूया ना रस्त्यावर उभा करून. हे आता तर दोन दोन तीन तीन ठिकाणी प्रत्येक आर टी ओनं चालू केले रस्त्यावर बेकायदेशीर, कुठली महापालिकेची परवानगी नाही, काय नाही आणि नुसतं पैसे छापायचा उद्योग चाललेला आहे. आता बघा, विरारला वगैरे तर अ, रिक्षाच मीटरनं चालत नाहीत, पण तिथं पास पालघरच्या रिक्षाच मीटरनं चालत नाहीत तिथं मात्र हे त्याच्यामुळं अं, हे बेकायदेशीर आहे भाडेवाढ असं काही सुद्धा नाही. हा एम एम आर टीचा प्रथम ठराव होता. ह्या ठरावाला एम एम आर टीनंच मान्यता दिलेली नाही आणि नव्वद दिवसाची मुदत असताना सर्वसाधारणपणे जनतेनं विचार करायचा आहे, पंचेचाळीस दिवसाची मुदत असताना सरकारनं ही नव्वद दिवसाची त्या ठरावात काय म्हटलं आहे? आणि ह्याच्यात आता हे पंधरा वीस दिवसात सगळा घाशा गुंडळणार, हे आर टी ओवाले पैसे खाऊन रिकामे होणार, जाऊन दे म्हणणार. आणि रिक्षावाला तर काही कुणाचं ऐकतच नाही. रिक्षावाला बिलकुल कुणाचं ऐकत नाही. तो म्हणतो, हमार गुरु हमार रिक्षावा, हमार गुरु बोला परमिट खोलो, परमिट निकालो, हमने निकाला. हमार गुरु बोला मीटर खोलो, हमने खोला. मीटर वाले को सात सौ दो, दिया. ये लाइन में तीन सौ रुपये देव, हमने दिया, हमार मीटर ओके हो गया. ही अवस्था आहे. बेकायदेशीर हे रिक्षाचं टॅक्सीचं भाडं आहे, हे कुठेही न्यायालयात टिकणार नाही. आर टी ओवाल्यांनी तर आता पाहिलं ह्या पैशाच्या पायात तंतोतंत भाडं हे हिचाच विषय संपलेला आहे. परंतु हे ज्याने ज्याने मीटर केली त्यांना भविष्यात मोठा फटका बसणार आहे. पुन्हा मीटर रिकॅलिब्रेशन करावी लागतील, पुन्हा ऑनलाईनला घ्यावी लागतील, हे मात्र तितकंच सत्य आहे. आणि रिक्षाचं भाडं हे किलोमीटर दीड किलो दीड किलोमीटरचा जो टप्पा आहे तो निघून जाऊन एक किलोमीटरचा टप्पा येईल. हा प्रत्येकानं व्हिडिओ ऐका आणि पूर्ण ऐका आणि much vale mokashi यूट्यूबचे पूर्ण रिक्षावाल्यांनी जर तुम्ही जरूर ऐका. तुम्हाला चांगले सांगणारं कोण नाही, तुम्हाला गुंडळणारी सगळे आहेत. आर टी ओ बी त्यातले आहेत आणि आर टी ओचे चेले गुरु ते बी त्यातले जे आहेत. आता वर्गणी काढायला तरी कोण आहेत, ह्यांचेच लोक असतात, असं काय नाही. आता साहेबाला दोनशे रुपये द्यायचं, ह्यांनी शंभर घ्यायचं, अशी तीनशे रुपयाची उघराणी असते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.